च्या जागा वाटपाचा निर्णय अजून झालेला नाही. महायुतीच्या जागा वाटपामध्ये जर ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळाली आणि जागा मिळाल्यानंतर जर आमच्या प्रांताध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि आमचे नेते फडणवीस साहेबांनी आदेश दिला तर संघटनेच्या सगळ्या विचारधारेवर आणि संघटनेच्या विचारात घेऊन जर संघटनेची पण इच्छा असेल तर मी लढवायला तयार. मुरुम बंद असेल तर गावात मुरुमीकरण कसे चालू आहे? गोर गरिबांना मुरुम मिळतो इथपर्यंत ठीक आहे, पण काही ठराविक लोकांच्या कार्यकर्त्यांची जी हे होती, हुकुमशाही होती, ती हुकुमशाही मोडावी लागेल आणि ती मोडली शासनाने नियमात राहून. सर्वसामान्य माणसाला याच्यामध्ये काही लाभ मिळत नव्हता. पण हेच संगमनेरचं राजकारण आपल्याला जनतेपुढे आणायचं आहे की संगमनेर तालुक्याचं राजकारण हे फक्त 5 घरांना सांभाळण्यामध्ये यांचा वेळ गेला, गोरगरीब माणूस पूर्णपणे लाभापासून वंचित राहिला आणि या 5 घरांनी संगमनेर तालुक्यातल्या गोरगरिबांना पूर्णपणे संपवून टाकलं. त्यामुळं आजही जर ते त्या 5 लोकांसाठीच भाषणं करत असतील तर त्याचा परिणाम त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये करावा लागेल. कोणालाही वेठीस धरलेलं नाही. नियमबाह्य तुम्ही महसूल मंत्री असताना दिवस ढवळ्या वाळू उपसा चालायचा, तुम्ही महसूल मंत्री असताना अनधिकृतपणे सगळे खडी क्रशर चालायचे. मग शासनाने हे अनधिकृतपणा जर नियंत्रणात आणणं असेल किंवा शासनाने सगळ्या गोष्टी नियमात चालवायचा जर शब्द दहशत असेल तर मग त्याच्यापेक्षा मोठी दुःख गोष्ट नाही. सर्वात प्रथम त्यांचं कोणी कार्यकर्ता नाही, हे सगळे लोन बेसिसवर आहे. इकडं अमृतवाहिनीचं लोन आहे, तिकडून अजून काही XYZ व्यक्तीचं लोन आहे, हे सगळे भाड्याने मिळतात. हे लोन बेसिसवर कार्यकर्ते. स्वतःचं संच या 26 गावांमध्ये जे आज पदाधिकारी तुम्हाला दिसत आहेत हे सगळे अमृतवाहिनीचे कर्मचारी आहेत. आणि दुसरा उदाहरण असं की विधानसभेमध्ये शेवटी लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये कोणीही उभं राहू शकतं, त्याला काय आमचं बंधन नाहीच आहे. या विधानसभेमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हेच परत एकदा मागच्या वेळेसपेक्षा अधिक मताधिक्याने आमदार होतील हे तुम्हाला मी लिहून देतो. त्यांचं 40 वर्षापासून तोच भाषण आणि तेच रेडिओ आहे. त्यांना म्हणा काहीतरी नवं बोला जेणे की जनता विश्वास ठेवेल. तुम्ही त्यांच्या मागच्या विधानसभेचे भाषण जर काढले आणि त्याच्या मागच्या विधानसभेचे काढले आणि या विधानसभेमध्ये पण जे बोलतायत, तुम्ही 3 असे टेप का लावत नाही? तुम्ही पहा, तेच वाक्य, तेच हावभाव आणि तेच टाळ्या आणि तेच ऐकणारे समोरचे. याच्या पलीकडे काहीच बदललेलं नाही. आता बदल होणार, आता बदल होणार. संगमनेर विधानसभेमध्ये सर्वसामान्य नागरिक या सगळ्या दहशतीला कंटाळलेला आहे आणि या दहशतीचं उत्तर तुम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निकालावर दिसेल.